नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
गणेश काकडे यांचा विजय उत्सव—तळेगाव दाभाडे या ठिकाणी काढली भव्य मिरवणूक! लोकांचा निर्विवाद विश्वास—गणेश काकडे पुन्हा अग्रस्थानी! तळेगाव दाभाडे नगरपरिषद निवडणुकीत ऐतिहासिक घडामोड घडली आहे. गणेश मोहनराव काकडे यांनी बिनविरोध नगरसेवकपद पटकावत तळेगावच्या राजकारणात पुन्हा स्वतःचे वर्चस्व ठसवले आहे. मावळचे आमदार सुनील आण्णा शेळके यांनी मोठी घोषणा करत आगामी टर्ममध्ये अडीच वर्षांसाठी नगराध्यक्षपदाची धुरा गणेश काकडे सांभाळणार आहेत, असे त्यांनी सांगितले. गणेश काकडे यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची प्रचंड लाट उसळलेली आपल्याला पाहायला मिळाली. रविवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी आनंदनगर गणपती मंदिर येथून काकडे यांचा भव्य विजयी मिरवणुकीची सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि घोषणा देत ठिकठिकाणी गणेश काकडे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. रस्त्यांवर गणेश काकडे यांना औक्षण करण्यासाठी जमलेल्या माता भगिनी, ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी, प्रकाशझोत आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे हा दिवस एखाद्या सणासारखाच उजळून निघाला होता. ही मिरवणूक आनंदनगर, वनश्री नगर, मनोहर नगर, स्वामी समर्थ नगर, मोहन नगर, इंद्रायणी कॉलनी आणि अंबिका पार्क अशा प्रमुख भागातून पार पडली. माता भगिनी, तरुण, ज्येष्ठ नागरिक व शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नेत्याचा बिनविरोध विजय झाल्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यांवर अपार आनंद आणि गर्वाचा क्षण दिसून आला. गणेश काकडे यांनी यापूर्वी नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष म्हणून केलेल्या कामाचा दांडगा अनुभव पाहता नागरिक त्यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास ठेवत आहेत. यावेळी काकडे म्हणाले, जनतेचा विश्वास हेच माझे बळ. प्रत्येक नागरिकाची समस्या 100% सोडवणार. तळेगावसाठी दिवसरात्र काम करणार. या विजयी मिरवणुकीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वस्ताद संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांच्या प्रचार रॅलीलाही प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सिद्धार्थ गोरख दाभाडे, सत्यशील राजे दाभाडे सरकार, माजी नगरसेवक रोहित लांगे, सुनील कारंडे, निलिमा दाभाडे पाटील, सारिका काकडे, अनेक कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.